तुम्ही दुपारी दुपारी गावात गेले होते का?
गावात बोलतो.
नाही.
पण आली ना आता लगेच पाहुणे मागं
तर आता आम्ही आलोय आमच्या भाई दादाच्या गणपतीला दर्शन करायला.
नाही आलं तर सकाळी नाही आली का नाही?
आमच्या भाई दादा आमचा आत्ताचा मुलगा,
सकाळी किती वेळ लागले माहिती का ते? साडेसहा.
अगं मला असं वाटलं का वरती बसली वाटतं असू दे आम्हाला, तुम्हाला काय माहिती आता आहे असतील.
या आमच्या बहिणी
अं, बोलले एकदा मी बोललो, जाऊ दे, रात्री नसतील आले.
आणि पाया पडायला आले.
त्यांना मी दोन वेळा बोलली सकाळपासून, तेव्हा सोनी का नाही आली? दुपारी मी त्यांना बोलली जेवायला बोला तिला मग.
आमचा भाई दादा अद्वैत.
अरे त्यांनी घरात त्यांनी घरात पण नाही बाहेर पडले ते.
नमस्कार, माझे नाव अद्वैत विशाल दीक्षित.
मग मी त्यांना सकाळी घाई घाई बोलली पाया पडून तर
अगं मग रात्री आल्या ना
मी राहतो वराणसावर.
बस झालं.
ते पहिले.
सासूबाईंना साडी पण दिल्या त्यांनी गळ्यात दिले ना. आणि मी तर नटलो कुठलो, मला तर जेवढा काय टाइम झाला दहा वाजले, मी त्यांना मोदक पण दिले. त्यांना असं वाटलं ही बोलले तरी मी ऐकली नाही परत. ती पण कुठं एकटीने मी चपात्या करत होते ना मग.
Two hours later.
Hello, तर एक वाजत आलाय आणि मी इथे थांबली आहे गौरीच्या जवळ, कारण सगळेजण नाचायला गेलेत मोठ्या काकांच्या इथे. मग तिथून आत्याच्या मुलाकडे जातील, मग दुसऱ्या आत्याच्या मुलाकडे जातील, मग आमच्या इथे येतील. मग जी काय काय मस्ती मजा होती ती मी तुमच्यासोबत शेअर करेल. तसे तुम्ही काल बघितलेलंच आहे. सो आज काहीतरी वेगळं आम्ही ट्राय करू. सो कनेक्टेड राहा. गौरी खरडायचा कार्यक्रम असतो. कसं वाटलं तुम्हाला मला नक्की सांगा. आता आम्ही तर नसतो इथे, त्याच्यामुळे तिलाच करायला लागतं. तर असं काहीतरी डेकोरेशन केलं आहे. आणि ही आमची गौराई आणि ही आमचे गणपती बाप्पा पुन्हा दाखवले मी. आणि आता येतील थोड्या वेळात सगळे.
A few moments later.
सगळी आमची मेंबर जमलेले आहेत. आता तुम्ही बघा आम्ही काय मजा करतो.
हो चला.
खरंच उठव.
इकडे या. खुर्च्या बसा, अशी खाली बसा. पुढे पुढे एका घेते तू पण ये.
पावटेचा चांदणा उडगाव
गौराई चालली सासरा.
गौरा त्यांना द्यायला पाहिजे ना. आता लगेच घाबरत दिला. लाव का तुला?
तिला लाव.
मग इथे ठेव.
गाया गाया पारखल्या बाय जोग्या नायो, बाय जोग्या नायो.
गाय गाय पारखल्या
धूप जळ धुपारती कापूर जळ ज्योती, कापूर जळ ज्योती.
धूप जळे धुपारती, कापूर जळे ज्योती, कापूर जळे ज्योती.
धूप जळ धुपारती कापूर जळ ज्योती, कापूर जळ ज्योती.
धूप जळे धुपारती, कापूर जळे ज्योती, कापूर जळे ज्योती.
उठा उठा संदीपा धुपारत करा, धुपारत करा.
उठा उठा संदीप बाब्या, दुपारते करा. उठा उठा संदीप बाब्या, दुपारती करा, दुपारती करा.
उठा
आल्या आल्या सविता राणी, दुपारती करा, दुपारती करा.
अर्पित लक्ष्मी आली तुमच्या घरा, आली तुमच्या घरा.
अवचित लक्ष्मी आली तुमच्या घरा, आली तुमच्या घरा.
अवचित लक्ष्मी आली तुमच्या घरा, आली तुमच्या घरा.
अवचित लक्ष्मी आली तुमच्या घरा, आली तुमच्या घरा.
आली तर येऊ द्या, तिला मान्य करा, तिला मान्य करा.
आली तर येऊ द्या, तिला मान्य करा, तिला मान्य करा.
आली तर येऊ द्या, तिला मान्य करा, तिला मान्य करा.
आली तर येऊ द्या, तिला मान्य करा, तिला मान्य करा.
वरी बाय वरी डोंगरी वरी डोंगरी वरी,
वरी बाय वरी डोंगरी वरी डोंगरी वरी,
वरी बाय वरी डोंगरी वरी डोंगरी वरी.
वरी बाय वरी डोंगरी वरी डोंगरी वरी.
गौरव जाते सासऱ्या तिला सोन्याची सरी, सोन्याची सरी.
गौरबाई जाते सासरा सोन्याची सरी, सोन्याची सरी.
गौरव जाते सासऱ्या तिला सोन्याची सरी, सोन्याची सरी.
गौरबाई जाते सासरा तिला सोन्याची सरी, सोन्याची सरी.
कांगाय कांग डोंगरी कांग डोंगरी कांग,
कांगाय का डोंगरी का डोंगरी का,
कांगाय कांग डोंगरी कांग डोंगरी कांग.
कांगाय का डोंगरी का डोंगरी का.
गौरव जाते सासऱ्या तिला मोत्याचा भाग, मोत्याचा भाग.
गौरबाई जाते सासरा तिला मोत्याचा हार, मोत्याचा हार.
गौरव जाते सासऱ्या तिला मोत्याचा भाग, मोत्याचा भाग.
गौरबाई जाते सासरा तिला मोत्याचा भार, मोत्याचा भार.
जाते रे बंधवा जाते, जाते रे बंधवा जाते,
जाते रे बंधवा जाते, जाते रे बंधवा जाते,
जाते रे बंधवा जाते, जाते रे बंधवा जाते.
जाते रे बंधवा जाते, जाते रे बंधवा जाते.
तुझ्या घरदारावर ना जाते, घरदारावर ना जाते,
तुझ्या घरदारावर ना जाते, घरदारावर ना जाते.
तुझ्या घरदारावर ना जाते, घरदारावर ना जाते.
तुझ्या घरदारावर ना जाते, घरदारावर ना जाते.
पोरा बाळांना सुख देते, पोरा बाळांना सुख देते.
पोरा बाळांना सुख देते, बाळांना सुख देते.
जाते रे बंधवा जाते, जाते रे बंधवा जाते.
जाते रे बंधवा जाते, जाते रे बंधवा जाते.
तुझ्या शेतावर ना जाते, शेतावर ना जाते,
तुझ्या शेतावर ना जाते, शेतावर ना जाते.
तुझ्या शेतावर ना जाते, शेतावर ना जाते.
तुझ्या शेतावर ना जाते, शेतावर का जाते.
तुझ्या शेताला सुख देते, शेताला सुख देते.
तुझ्या शेताला सुख देते, शेताला सुख देते.
तुझ्या शेताला.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, त्या कोकणात.
युट्यूबला टाकणार मी. नीट बोल चल पहिलं. बोल बोल बोल.
महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, त्या कोकणात
एक.
शांत बसा बघू. तिला आधी बोलू दे पूर्ण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा एवढाच तुमचा प्रसन्न होतला मन. प्रसन्न होतला मन. प्रसन्न होतला मन असे.
कोकण बिकणचं गाणं घ्या.
One two three start.
गौरी आईची का देवीची?
फिरायचं ना आधी, फिरायचं.
गौरी देवीची.
नंतर करा.
चांदणा चांदण झाली एक गौराईची पाहतो देवा, एक गौराईची पाहतो देवा.
मुंबईचे सोनार बोलवाओ, गौराईला मुंबईचे सोनार बोलवाओ, गौराईला
चांदणा चांदण झाली एक गौराईची पाहतो देवा, एक गौराईची पाहतो देवा.
गौराईला बांगड्या भरवा. तसं करो. चांदणा चांदणा झाली रात, चांदणा चांदणा झाली रात, एक गौराईची पात, एक गौराईची. कॅमेरा बॅक कॅमेरा त्यांची व्हिडिओ पण नाही. ठाण्याचे सोनार बोलवा हो, गौराईला नाथ घडवा हो. चांदणा चांदणा झाली रात, चांदणा चांदणा झाली रात, एक गौराईची पात, एक गौराईची पात. ओ पेंचे सोनार बोलवा हो, गौराईला घंटन घडवा हो. पेंचे सोनार बोलवा हो, गौराईला घंटन घडवा हो. चांदणा चांदणा झाली रात, गौरा एक गौराईची पात होते भात.
हे करण्याचे सोनार फुलवा गौराईला
आमची कंटाळलेली उपासना, तिला बोललो चहा ठेवतो, तिला झोप आली. आता बायका नाचून झालेला आहे, त्यांना चहाची फरमाईश. बायकांचा डान्स करून झालाय, त्यांना फरसाण दिलाय, त्यांची चहाची फरमाईश आहे, तर आम्ही आता चहा करतोय. सो आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत good night, bye bye, take care.